लोणंदमध्ये रक्षाबंधन सणानिमित्त राख्यांनी बाजारपेठ सजली. लोणंद शहरामध्ये रक्षाबंधन सणानिमित्त बाजारपेठेत राख्यांची छोटी मोठी दुकानं सजल्यानं बहीण भावाच्या पवित्र मंगलमय सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेमध्ये गर्दी वाढू लागली आहे. बाजारपेठेत आकर्षक व रंगीबेरंगी राख्यांचे स्टॉल लक्ष वेधून घेत आहेत, त्यामुळे महिलांची गर्दी वाढू लागली आहे. ग्रामीण भागातील छोटे मोठे स्टॉलधारक या ठिकाणी राख्या विक्रीसाठी येऊ लागल्यात. याच अनुषंगानं परिसरातील घेतलेला आढावा खबर गावाकडचे उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद यांच्या माध्यमातून.
मी लोणंदमधील सामाजिक कार्यकर्ता आजमभाई आतार आपला सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार करतो. माझ्या मित्र व बंधू भगिनी, आजचा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा, रक्षाबंधनाच्या निमित्तानं भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचा आणि मांगल्यमय पवित्र अशा स्नेहाचा हा रक्षाबंधनाचा दिवस. वर्षातनं एकदा हा रक्षाबंधनाचा दिवस येतो आणि भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा, प्रेमाचा एक प्रकारे आपला सर्वांना एक भरभरून उत्साह आणि आनंद देतो असा हा रक्षाबंधनाचा दिवस. मित्र हो, आता ह्या येणाऱ्या शनिवारी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रक्षाबंधनाचा उत्साह संपूर्ण भारतभर मोठ्या मंगलमय वातावरणामध्ये, प्रसन्न वातावरणामध्ये साजरा होत असताना भाऊ बहिणीच्या प्रेमाचा प्रतीक असलेला हा रक्षाबंधनाचा सण तुम्ही आम्ही मोठ्या आनंदानं, उत्साहानं साजरा करतोय आणि परमेश्वरानं हे आपल्याला एक मोठं आनंद उत्सव साजरा करण्याचा दिवस आपल्या परी, आपल्या दारी, आपल्या समोर येत आहे. आज भाऊ बहिणीचं अतूट नातं या रक्षाबंधनाच्या निमित्तानं, भाऊबीजेच्या निमित्तानं आपल्या समोर येतं. रक्षाबंधनाचा दिवस साजरा करत असताना बहीण आपल्या प्रपंचामध्ये किती समरस असली, कितीही गुंतलेली असली, प्रापंचिक किती संसारामध्ये व्यापली असली तरी ते भावाबद्दलचं अतूट प्रेम तिच्या मनामध्ये कायम असतं आणि ती प्रेम आपल्या भाऊबीजेच्या दिवशी, रक्षाबंधनाच्या दिवशी प्रकट करत असते. ती किती संसारात रमलेली असू द्या, किती प्रपंचामध्ये गुं गुंतलेली असू द्या, पण भावाबद्दलचं प्रेम तिच्या मनात अतूट असतं आणि अपार असतं. आणि त्याच्यामुळं आज जगामध्ये सर्वात श्रेष्ठ प्रेम असेल तर भाऊ बहिणीचं प्रेम आहे. ती किती संसारामध्ये असू द्या, भावाला आठवण केल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच रक्षाबंधनाच्या निमित्तानं आज आपण या भाऊ बहिणीच्या प्रेमाचं, अतूट नात्याचा असा रक्षाबंधनाचा हा सण साजरा करतोय. आणि म्हणूनच भाऊ आणि बहिणीला नेहमी एकमेकाच्या ओढीनं, बहिणीच्या तोंडून असे प्रकट शब्द येतात आणि उमटतात की.